राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण जे जे व्हिडिओ बघितलेत, म्हणजे आपण जे भाताचं जे काय सेंद्रिय शेती भात जे केलं आपण, त्या भाताचं पूर्ण हार्वेस्टिंग पर्यंतचा सगळा जो आपण कशा पद्धतीने केलं जातं हे सगळं पाहिलेलं आहे. तर आता याचबरोबर शेती आली तर शेतांच्या शेतीबरोबर जनावर येतात आणि आपण जी सेंद्रिय शेती करतो, ज्या गायी आपली राधा आणि कामधेनू दोघी ज्या गायी आहेत त्या गायींना जो वर्षभर लागणारं जे काही गवत आहे ते पिंजार, ते गवत आहे ते पिंजार म्हणतात त्याला, किंवा जे खाण्यास खाण्यासाठी त्याला लागणारं जे गवत आहे त्या गवताचं भात शेतकऱ्यासाठी भात हा मग एक महत्वाचा घटक असतो, पण भाताबरोबर पण अजून महत्वाचा घटक असतो की ते गवत, जे गवत ज्या जनावरांना वर्षभर पुरतं आणि अशा गवताचं कशा पद्धतीने त्याचं संवर्धन केलं जातं, कशा पद्धतीने ते कापल्यानंतर जे गवत उरतं ते कशा पद्धतीने त्याचं साठवण केली जाते आणि पावसाळभर ते आपल्या जनावरांना त्याचा उपयोग होतो सुक्या गवताचा. कारण का ओलं गवत खाल्ल्यानंतर काय होतं, ओलं जो काय चारा असतो त्या चाऱ्यातून जनावरांना जंतू संसर्ग होतो आणि आजारी पडतात. तर अशा वेळी जनावरांना पावसाळ्यात ज्यावेळी जंतू संसर्ग होतो अशा काळात आपल्याला सुक्या गवताची गरज असते आणि अशा सुक्या गवताचं जे काय संवर्धन या सह्याद्री पर्वतरांगेत जे काय कला जी झालेली आहे त्या संवर्धनाची जी कला आहे ही आपल्याला पाहिजे की कशा पद्धतीने त्याचं संवर्धन केलं जातं आणि गवताला कशा पद्धतीने त्याची साठवण केली जाते. तर काय केलं जातं की सुरुवातीला हे जे गवत आहे हे गवत असं सुकट टाकलं जातं आणि हे सुकल्यानंतर हे पूर्ण गवत जे आता सुकलेलं आहे, तर यावेळी पावसानं काय झालंय, थोडं गवत भिजल्यामुळे थोडं काळं झालंय, कारण का त्याच्यावर बॅक्टेरिया म्हणजे त्याच्यावर थोडंसं बुरशी आलेली आहे गवतावर. असं गवत जनावरांना खायला आवडत नाही आहे, पण काय पर्याय नाही, त्याला पावसाच्या निसर्गाच्या पुढे जाता येत नाही. आणि अशा पद्धतीने हे जे गवत आपण जे सुकवलेलं, आता हे पूर्ण सुकलेलं आहे गवत, आणि अशा सुकलेल्या गवताला आपल्याला काय करायचं आहे, साठवण करायची आहे त्याची. तर ते करण्यासाठी अशा पद्धतीनं जो तर असे बांबूचे दोर काढले जातात, याला कट म्हणतात आपल्या इकडं, कट काढले जातात. तर जो कवळा बांबू घेतला जातो, वे जसं त्याला आपण मानगा मेसकाटे आपण आता म्हटलं तसं, आणि याचे कट काढून या कटा कट याला म्हणतात म्हणजे दोर, आणि या दोराद्वारे अशा पद्धतीने हे बांबू काय काय केलं जातं, ह्याचे असे छोटे छोटे असे कट काढून काय केलं जातं, या बांध कशी गवताची बांध भारा बांधायची जी पद्धत आहे ती आपण बघू. तर अशा पद्धतीनं हे बांबू म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल की ह्या बांबूचा अशा पद्धतीनं हे जे आपले बांबू असतात तर याचे चार तुकडे करून याचे असे कट काढले जातात. तर आता हा भारा बांधलेला आहे, हा बघा हा भारा बांधलेला आहे. तर ह्या भाऱ्याला भारा किंवा बिंडा म्हणतात. तर ह्या असे तीन याला कट लाव कट करून म्हणजे तीन दोरीनं तीन ठिकाणी बांधलं जातं असं हे गवत, कारण का ह्याला नेण्यासाठी आपल्याला ते बरं पडतं वाहतूक करताना, घेऊन जाणार, डोकीवरून घेऊन जाताना. तर हा जो काय ह्याला काय म्हणायचं आपण, भारा म्हणायचं, गवताचा भारा. तर अशा पद्धतीनं ही जी आकडी आहे ह्याला आकडी म्हणतात. या आकडीनं काय केलं जातं, हे सगळं गवत गोळा केलं जातं जे आपण सुकवलेलं आहे ते. आणि अशा भारा कसा भारा हा बांधायचा आहे हे हे आपण बघूया. हे अशा पद्धतीने तीन याचे कट किंवा तीन ठिकाणी याला असं ठेवून अशा पद्धतीनं ठेवलं जातं आणि ह्याच्यावर गवताचे थर एकमेकात अडकले जातात. एकमेकात ते कशा पद्धतीने लावायचे ते बघू आपण. अशी त्याची एकमेकात त्याची अडक करायची आहे, म्हणजे तो एवढा मोठा भारा एकमेकात अडक केल्यामुळं आपल्याला बांधता येतोय आणि बांधून त्याला इकडून शेतातून जिथं आपल्याला ठेवायचं आहे तिथं आपल्याला ते घेऊन जाता येईल. असा हा भारा बांधला जातो आणि बघू आपण आता त्याला कशा अशा पद्धतीनं बांधायचं आहे. हा, हे अशा पद्धतीने ह्याच्यात एकमेकात त्याची अडक करून हा लांबच्या लांब असा जेवढा आपल्या डोक्यावरून जाईल एवढ्या पद्धतीने हा भारा आता तयार झालेला आहे. गवत आपण एकत्र केले. पहिला मधला कट बांधून घ्यायचा आहे. हम्म. अशा पद्धतीने पायाने त्याला दाबायचं आहे. हा, आणि ही अशी गाठ त्याला मारून घ्यायची आहे जेणेकरून ते सुटणार नाही, कारण का हे शेवट त्याला रचून गवत हे पावसाळ्यापर्यंत ती गाठ त्याची सुटता कामा नये. अशा पद्धतीनं हे केलं जातं. हा दोन नंबरचा जो बांधणी आहे त्याची, तर ही तीन नंबरची बांधणी. त्याला जास्त पण ओढायचं नाही आणि कमी पण होता नाही. जास्त झालं तर ते जो आपला दोरी जी आपण कट केलेला आहे तो तुटू शकतो. तर अशा पद्धतीनं ही भात ही भारा आता बांधून काय झालाय, तयार झालेला आहे. त्यात नको असणारा अतिरिक्त गवत त्याच्यातनं काढून घ्यायचं. हा, आणि आपला आता हा भारा तयार झालेला आहे. तर आता याला आपण इकडे ठेवू. हम्म. हम्म. तर अशा पद्धतीनं हा आता तयार झालेला आहे. तर आता याला आपण पुन्हा ज्यावेळी आपण गोट्या त्याला ह्याचं जे काय आपण हुडवं म्हणतात त्याला ते कसं करायचं आहे हे आपण नंतर बघायचं आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने आता हा बारा बांधून आपल्याला एकत्र त्याचा हे करून ठेवायचा आहे. नंतर आपल्याला त्याचा जे काय आपण जे आपण मागच्या वेळी बघितलं की पावसाळ्यात देखील भाताचं म्हणजे जे गवत आहे, पिंजर आहे, त्याचं कसं संवर्धन होतं, पावसात आतमध्ये त्याच्यात पाणी जात नाही, तर ते हुडवं जे त्याला म्हणतात किंवा तुमच्याकडे त्याला काय म्हणतात ते नंतर आपण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर ते आपण त्याची साठवण कशी करायची ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि तुमच्याकडं कशा पद्धतीनं जे पिंजर आहे किंवा गवत आहे भाताचं त्याचं कसं संवर्धन केलं जातं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. चला तर मग जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.